नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आज दुसरा दिवस आहे, ऋषी पंचमीचा दिवस आहे. अ, सकाळी अ, महिला मंडळाने ऋषी पंचमीचा हा सण साजरा केला आणि आज अ, तुम्हाला माझ्या अ, गावातील जे आरती बोलतात, संध्याकाळची आरती होते, ती तुम्हाला मी दाखवणार आहे. हे बघा, माझ्या काकांच्या घरातील गणपती आहे. चला तर आपण अ, प्रत्येकाच्या घरी जाणार आहोत. खूप काळोख आहे आजूबाजूने. अल्पेश पवारनी आरती घेतली. ए विठ्ठल. ही विठ्ठलाची आरती अल्पेश पवार नेहमीच घेतो आणि त्याच्या आवाजाने आणि त्याच्या त्या बोलण्याच्या स्टाईलने सर्वजण तल्लीन झाले. अशीच आरती तो नेहमी घेतो. अ, अण्णा असतील बघा, केस वरती उडवत आला अल्पेश पवार. यंदाच्या गणपतीला शुभम देखील हजर होता, त्याने देखील आपल्याला हाय केलं. संकेत पवार असेल, सर्वांचा लाडका बुवा प्रसाद बुवा देखील त्यांनी नमस्कार केला आणि पुढे झाला. त्यानंतर आम्ही गुरुच्या घरामध्ये गेलो. गुरुच्या घराच्या बाजूलाच माझं जुनं घर आहे. रोशन गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया हा जयघोष करत होता. हे हे जु खूप घर जुनं आहे आणि चला दिखा दूंगा या शब्दामध्ये आमचं welcome करत होता. आणि रोशन तर ढोलकी वाजवण्यामध्ये ते खूप तरबेज आहे. सगळेजण त्याला ढोलकी वाजवायला सांगतात. चांगल्या पद्धतीने चांगल्या चालीमध्ये तो ढोलकी वाजवतो, त्यामुळे त्याला ढोलकी वाजवायला सांगतात. काका देखील आमचे welcome करत होते. गुरु होता आणि सर्वजण अनिकेतला चिडवत होते की तुला पाठ घ्यायची गरज नाही आहे. तिने आरती ओवाळायला घेतली होती गणपतीला, त्यामुळे ते त्याची उंची जास्त आहे, ते त्याला खूप चिडवतात, तरी तो काय जास्त मनावरती घेत नाही. एकत्र सगळी मुलं मिळाल्यानंतर सर्वांची मजाक मस्ती चालते हे त्याला माहिती आहे. कितीही समस्या असू द्या, कितीही अडचणी असू द्या, या गणरायाचा चेहरा बघितल्यानंतर ना आपण या सर्व अडचणी विसरून जात असतो. अनिकेतने सगळीकडे आरती फिरवली आणि त्यांच्याकडे आज सफरचंदाचा प्रसाद होता आणि तो आम्ही आवर्जून घेतला. तिसरा घर म्हणजे संकेतचं घर आणि सौरभचं घर हे एकत्र कुटुंब आहे. त्या घरामध्ये आम्ही गेलो. ह्या घरामध्ये आमचे घ घरचे देव आहेत. म्हणजे घरचे देव म्हणजे भैरी भवानी, जोगेश्वरी, आदिनाथ, रघुनाथ. ह्या वेळेला माझ्यावरच सोपवले होते आरती बोलायचं, कारण मी आरती बोलत नव्हतो. तर इकडे माझे व्हिडिओ व्हिडिओ शूट चालू होतं, त्यामुळे मी आरती बोलत नव्हतो. आणि सर्वांनी सांगितलं की आता थोडी व्हिडिओ बंद कर आणि आरती बोल.
ऋण जुन ऋण जुन घुंगरू वाजे, घुंगरूच्या तालावरती बाप्पा नाचे, हा सर्वांचा गजर आवडत आहे. आम्ही मोरया मोरया लास्टला जेव्हा बोलतात तेव्हा ही आम्ही हा गजर घेतो. सर्वांचा आवडता गजर आहे आणि तुम्हाला घ्यायला सांगितलं त्यांनी.
बोला गजानन महाराज की.
कोकणचा रानमेवा म्हणजे चिबूड होता प्रसादीसाठी. सर्वांनी लंपास करून टाकला, कारण वर्षातून फर्स्ट टाईम सर्वांनी हा चिबूड खाल्ला होता. सर्वांनी चांगलाच ताव मारला होता. अनिकेत बोलतो मला नको नको म्हणून चार पाच पुडी खाल्ल्या. जितेंद्र सावंतने देखील चार पाच पुडी खाल्ल्या. सर्वांनी चांगलाच नवा केला.
अल्पेश पवारांचं घर नवीन बांधले नाही ह्या वर्षी घर.
गणपतीच्या वेळी सर्वजण टी शर्ट छापतात आणि अल्पेश पवारने देखील चांगला टी शर्ट घातला होता, I love Chiplun. हा जो गणपती दिसतोय ना, पूर्ण रेखीव गणपती आहे, पूर्ण मातीचा गणपती आहे आणि त्या गणपतीसाठी त्यांनी खूप अशी मेहनत देखील घेतली आहे, कारण तो प्रत्येक दिवसाला पेंटरला फोन करायचा आणि पेंटरला फोन करून गणपती कसा रेखीव असला पाहिजे, पूर्ण त्याचं डिझाईन कसली असली पाहिजे, हे सर्व तो माहिती सांगायचा. आणि खूप त्याला गणपतीची खूप आवड आहे. न चुकता गा गावाला तो येत असतो. अल्पेश पवार सगळ्यांना आरती ओवाळणी देत होता आणि पूर्ण मला सांगत होता की माझ्या गण घराची व्हिडिओ कर, गणपतीची व्हिडिओ कर आणि सोशल मीडियावरती टाक, कारण हे कोकणातील घरं आहेत ना, खूप अशी सोज्वळ घरं आहेत आणि ती घरं सर्वांना आवडत असतात. आणि कंदीपेठाचा त्यांच्याकडे प्रसाद देखील होता. पोलीस पाटलांच्या घरामध्ये आल्यानंतर मी एक व्हिडिओ शूट केलं, एक सेल्फी स्टिकनी व्हिडिओ काढली. ही सर्वजणं दिसत आहेत ना, ते सगळेजण आम्ही आरतीला असतो. हे सर्वजणं माझ्या घरातलीच, माझ्या बाजूची सगळी माणसं आहेत. हे सर्वांनी मला घडवलं आहे, त्यामुळे मी त्यांना कधीच विसरू शकत नाही. त्यांचा सगळा हातभार मला घडवून.
पवारवाडी गावाचे पोलीस पाटील यांच्या आम्ही.
आता घरी आहोत आम्ही.
उमरीगावचं पोलीस पाटील संदीप पवार, सगळे लाडाने पप्पूदा बोलतात. रात्री अपरात्री कधी पण फोन करा, त्याची गाडी आहे, कधीच नाही बोलत नाही. कुठे हॉस्पिटलमध्ये न्यायचं असतील, काही गोष्टी असतील तर कधीच नाही बोलत नाही. मन मिळावं हा व्यक्तिमत्व असलेला हा माणूस आहे.
जयसिंग पवार मंत्री यांचा घर आहे.
हे भाईंचं घर आहे, जयसिंग भाईंचं घर आहे. ते मंत्री आहेत. आणि सोना मोना बघा कसे बघतायत. त्याच्याबरोबर तावडे देखील होते आमचे, अल्पेश पवार असतील, जितेंद्र सावंत असतील. हा आमचा बघा दादा कसा ढोलकी वाजवते बघा, प्रॅक्टिस चालली होती ढोलकीची आणि वाजवत होते. सगळेजण आमच्याकडे हौशी कलाकार आहेत. हा भाईंचं घर लास्ट घर होता आरतीचा. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही जो लास्ट घर घेतो ना तिथूनच स्टार्टअप करतो आरती घ्यायला. हा जितू बघा कसा अंगात आल्यासारखा करतोय आणि प्रसाद खातोय. आणि प्रसाद खाल्ल्यानंतर आम्ही हा लास्ट घर म्हणून मी देवाचं दर्शन परत एकदा घेतलं गणपती रायाचं आणि ब्लॉगची सांगता केली. अशा नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट्स करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.